जालन्यात विदेशी मद्याची कारमधून वाहतूक करणाऱ्या एकाला अटक. कदीम Jalna पोलिसांची कारवाई. 1 लाखांचं मद्य आणि 4.5 लाखांची कार जप्त. जालन्यात एका महिलेचा गळा दाबून तिचा मोबाईल अज्ञातानं पळवला. सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पतीसोबत भांडण झाल्यानं महिला पडली होती घराबाहेर. Nagpur मध्यवर्ती कारागृहात कैद्याची अंडरवेअरच्या इलास्टिकनं फाशी घेऊन आत्महत्या. Bhandara त एका हत्या प्रकरणात आढळला होता दोषी. पुण्याच्या औंधमध्ये दहशत माजवणाऱ्या अमीर शेख टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई. टोळक्यांनी दोघांवर हत्यारांनी प्राणघातक केला होता हल्ला. बुलढाण्यामध्ये लग्नाच्या नावाखाली परप्रांतीयाची 5 लाखाची फसवणूक. लग्न लावलेल्या मुलीनं रेल्वे स्टेशनवरून केलं पलायन. शेगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. अकोल्याच्या ड्रग्ज प्रकरणातील फरार आरोपीचे अनेक कारनामे उघड. पोलिसांना करायचा नोटांची ओवाळणी. धुळ्यात 5,000ची लाच स्वीकारताना जिल्हा समन्वयकाला अटक. व्याज परताव्याचा प्रस्ताव मुंबई पाठवण्यासाठी मागितली होती लाच. जालन्याच्या आन्वामध्ये हमीभावात सोयाबीन विकण्यासाठी बनावट सातबारा उतारे. शासनाची फसवणूक करणाऱ्याला अटक. पारद पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. अकोल्यातील प्रतीक गिरीराज तिवारीला 9.97 कोटींच्या जीएसटी चोरी प्रकरणी जीएसटी विभागाकडून अटक. व्यापाऱ्यांना वापराविना दिली बिलं आणि तपासामध्ये उघड. Latur च्या उद्योग भवन परिसरातील ट्युशन एरियात पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन. MV ॲक्टच्या 106 केसेस करून 1 लाख रुपयांचा दंड ठोठावला. Nandurbar च्या धडगावमध्ये अंमली पदार्थांची अवैध वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. 16 किलो 96 ग्राम गांजासह 10,80,000चा मुद्देमाल हस्तगत. पुणे विमानतळावर प्राण्याचे तस्करी करणारे 2 प्रवासी अटकेत. बेकायदेशीरपणे आयात केलेले पोपट, अजगर आणि पट्टेरी ससे जप्त. गुप्त माहितीच्या आधारे सीमा शुल्क विभागाची कारवाई. पुण्यामध्ये गे डेटिंग ॲप ग्राइंडवरून सापळा रचून फसवणूक. तरुणाला भेटायला बोलावून अश्लील व्हिडिओ बनवले. एक आरोपी अटकेत, एक फरार. गुन्ह्यात वापरलेली कार जप्त. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात सोन्याचा हंडा मिळवण्यासाठी जादूटोणा केल्याचा धक्कादायक प्रकार उघड. पीडित महिलेची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी जादूटोणा. भोंदू बाबाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. छत्रपती संभाजीनगर शहरात नागरिकांच्या सतर्कतेमुळे 11 वर्षांच्या मुलीच्या अपहरणाचा डाव फसला. शिकवणीसाठी गेलेल्या मुलीच्या अपहरणाचाच प्रयत्न.
Hingoli च्या कळमनुरीच्या महसूल पथकाकडून वाळूची बेकायदा वाहतूक करणारे 2 ट्रॅक्टर जप्त. बेकायदा वाळू उत्खनन करणाऱ्या ट्रॅक्टरचा केला पाठलाग. कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले.